Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दारूच्या नशेत भावाचा भावावर चाकू हल्ला, किरकोळ कारणातून भांडण. तांबेमाळ येथे रविवारी दुपारी किरकोळ कारणावरून भावाने भावावर चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात राहुल अशोक दोरुगडे, वय 26, राहणार तांबेमाळ हा युवक जखमी झाला आहे. या प्रकरणी संशयित आरोपी ज्ञानेश्वर अशोक दोरुगडे याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजीनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित ज्ञानेश्वर दोरुगडे याला दारूचे व्यसन असून तो वारंवार घरात वाद घालत असतो. रविवारी दुपारच्या सुमारास किरकोळ कारणावरून म्हणजेच दरवाजा वाजवल्याच्या रागातून त्याने घरातील भाजी कापण्याच्या चाकूने राहुलवर हल्ला केला. या हल्ल्यात राहुलच्या कानास इजा झाली आहे. जखमी राहुल दोरुगडे याने या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात तक्रार केली असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.